सर्वांना जय भीम, नमस्कार. मागच्या 15-20 दिवसापासून देशातल्या लोकसभा निवडणुकांच्या घोषणा आणि त्याची तयारी पूर्ण भारतामध्ये सुरू आहे. या तयारीच्यामध्ये महाराष्ट्रातल्या लोकसभा निवडणुकांच्या बाबतीमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात अपप्रचार, दुष्प्रचार, छल कपट, कूटनीती फार मोठ्या प्रमाणामध्ये आपण अनुभवत आहोत. मी अत्यंत महत्त्वाच्या विषयाच्या अनुषंगानं आपल्या सर्वांसोबत फेसबुकच्या माध्यमातून काही मतं मांडण्यासाठी आज लाईव्ह आलेलो आहो. गेल्या जवळपास 15 दिवसापासून मी वंचित बहुजन आघाडीच्या भंडारा गोंदिया लोकसभेच्या निवडणुकांची तयारी करत असल्यामुळे रोज मीडियामधून येणाऱ्या वंचित बहुजन आघाडीच्याबद्दल खूप सारे चर्चाचंद, तर्कशास्त्री, सल्ले देणारे रायचंद खूप मोठ्या प्रमाणात यांचा सुळसुळाट कोल्हेकुई गेल्या काही दिवसापासून आम्ही पाहत आहोत. त्यातल्या त्यात स्वतःला आंबेडकरवादी म्हणून घेणाऱ्या अनेक लोकांना काँग्रेस, राष्ट्रवादी, उद्धव ठाकरे गटाचा खूप मोठ्या प्रमाणात पुळका आलेला, एकदम पुळका आलेला, म्हणजे प्रेम उतू आलंय काही काही लोकांचं. म्हणजे काँग्रेस पक्ष, त्या पक्षावर म्हणजे आता मरे हुए को क्या मारना, या पक्षाबद्दल बोलण्याची आमचीही कुणाची मानसिकता नव्हती किंवा इच्छा नव्हती. पण यांनी जो काही महाराष्ट्रामध्ये प्रचार चालवलेला आहे काँग्रेसच्या, राष्ट्रवादीच्या चेला चपाट्यांनी, तो धादांत खोटा आहे. जो आज आम्ही पाहिला, मग कुणी जितेंद्र आव्हाड, कुणी संजय राऊत, काँग्रेसचे कोणी नेते म्हणजे नाना पटोले, म्हणजे इतके महाराष्ट्रभर चर्चांचं ऊत आलेलं आहे, पीक आलेलं आहे. त्या सर्वांना वंचित बहुजन आघाडीच्या वतीने अनेक प्रश्न आणि त्याबद्दल अनेक अपप्रचार, कारण बऱ्याच लोकांना ते सहन होत नाही. कारण आंबेडकरी पक्ष म्हटल्यानंतर, आंबेडकरी चळवळ म्हटल्यानंतर त्या पक्षाने एकच जागा मागितली पाहिजे, एका जागेवर खुश राहिलं पाहिजे आणि आयुष्यभर भाजपाला हरवण्यासाठी काँग्रेससारख्या एका ज्यांनी 55 वर्ष राज्य करून या देशामध्ये वंचितांना, बहुजनांना बर्बाद करण्यामध्ये प्रमुख ज्यांचा वाटा आहे, त्यांच्या पाठीशी भक्कम उभं राहावं अशी अनेक लोकांची मानसिकता आहे. चला ठीक आहे, मला सर्वांना विनंती करायची आहे की या फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून ज्यांना फार पुळका आलेला आहे, पीक उतू आलेलं आहे, जर काँग्रेस पक्ष इतका राजकारणाबद्दल गंभीर असता तर सोनिया गांधी यांनी निवडणुकीतून माघार घेतली नसती.
खुद्द प्रियंका गांधी मैदानामध्ये राहिल्या असत्या. खुद्द राहुल गांधी यांनी उत्तर प्रदेशमधून पळ काढून केरळमध्ये निवडणूक लढायला ते गेले नसते. या महाराष्ट्राचा प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांना निवडणुकीतून पळ काढून एका डमी उमेदवाराला निवडणुकीत उभं केलं नसतं. असे अनेक प्रश्न आहेत. मला त्याच्या फार खोलामध्ये जायचं नाही आहे. आपल्या सर्वांना एक दोन तीन महत्त्वाच्या बाबी सांगण्यासाठी मी या फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून आपल्या सर्वांशी जुडत आहे. भंडारा, गोंदिया, चंद्रपूर या सगळ्या भागामध्ये वंचित बहुजन आघाडी पूर्ण ताकदीनं या लोकसभेच्या निवडणुकीला सामोरं जात आहे. ज्यांच्यापर्यंत आवाज पोहोचत आहे त्या सगळ्यांना विनंती आहे की आपण सर्वांनी या फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून बघा, आपल्या सगळ्यांना मी एक दोन तीनच प्रश्न उभे करणार आहे. एक तर पहिला प्रश्न, वंचितच्या जागा वाटपाच्या युतीबद्दल खूप अपप्रचार झाले. कधीही 4 जागांचं ऑफर कधीही आलेलं नाही. फक्त 2 जागांची अधिकृत आहे. संजय राऊत, शिवसेना, त्यांचे कोणी असतील ना समर्थक, चेले चपाटे, ज्यांना संजय राऊतवर विश्वास आहे, ज्यांना शरद पवारांवर विश्वास आहे, ज्यांना काँग्रेसच्या ह्या सगळ्या बदमाश लोकांवर विश्वास आहे. अर्धी काँग्रेस तर भाजपानं पुरलेली काँग्रेस आहे. आता हे महाराष्ट्रातल्या लोकांना कधी कळेल काय माहिती. भाजपा निकम्मी है और काँग्रेस उसकी मम्मी है, हे एकच आहेत. पण तरीसुद्धा अनेक लोक त्याच्यामध्ये फरक करण्याचा प्रकार करतात. ठीक आहे, आपण सुद्धा भाजपा हटाव या भूमिकेपोटी आपण मल्लिकार्जुन खरगेंना 2 पत्र लिहिली, राहुल गांधींना बाळासाहेब आंबेडकरांनी घरी जेवणाचं निमंत्रण दिलं, पण ते काय आपल्या राजगृहावर जेवायला यायची राहुल गांधींची काही इच्छा नव्हती. राहुल गांधी वेगवेगळ्या ठिकाणी भ्रमण करतात, प्रचार करतात, पण त्यांना राजगृहाचं जेवण जेवण्याची इच्छा नव्हती. याच्याबद्दल काही महाराष्ट्रात चर्चा होणार नाही. मी आता आपल्याला एक 2 प्रश्न मांडत आहे, जरा गांभीर्यानं समजून घ्या. महाराष्ट्रातल्या जनतेला हे कळवा की आपल्याला बदमाश चालाक या महाविकास आघाडीचे चालाक लोक आहेत, ते राजकारणी आहेत. आपली माणसं काही राजकारणी नाही, आपली सगळे भोले शंकर आहेत. टाळकुटे, राजकारणाची यांना ABCD माहिती नाही, असले फडतूस लोक राजकारणाचा सल्ला आपली आपली जरा सगळ्यांनी अवकात तपासली पाहिजे. बाळासाहेब आंबेडकरांना राजकारणाचे सल्ले अशी लोक देतात ज्यांना राजकारणाचं र माहिती नाही. ज्या बाळासाहेब आंबेडकरांनी स्वतःच्या ताकदीवर 25 वर्ष झालं जे जिल्हा परिषद ताब्यात ठेवून 4-4 5-5 आमदार ज्यांनी निवडून आणलेली आहेत, खासदार जे झालेले आहेत, आणि आज 42 लाखापेक्षा जास्त जनतेचा मताधिकारच्या आधारावर जे बाळासाहेब आंबेडकर महाराष्ट्राच्या राजकारणात ठामपणे उभे आहेत, नाहीतर ते आहेत ना आंबेडकरी चळवळीच्या नावाखाली कवाडे, आठवले, गवई, काय लायकी आणि काय अवस्था आहे त्यांची. एका एका जागेसाठी तडपडणारे भिकारी आणि त्या भिकाऱ्यांच्या लाईनमध्ये आणि एक जागा घ्यान, दोन जागा घ्यान, होऊन जा या वेळेला, अशी भिकारचोट मानसिकता ज्या ज्या लोकांची आहे त्यांच्यासाठी मी या फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून बोलतोय. आपल्या सगळ्यांना विनंती आहे की हा सत्ता आणि संपत्तीचा संघर्ष आहे, हा मान सन्मानाचा, अस्तित्वाचा, अस्मितेचा संघर्ष आहे. हा निव्वळ पोटासाठी आणि भाकरीसाठी, भाकर कुत्रं खातं, त्यामुळं हा निव्वळ भाकरीचा आणि पोटाचा प्रश्न घेऊन हे युद्ध आपण सुरू केलेलं नाही. ज्यांच्यापर्यंत आवाज जातो त्या सगळ्या महाराष्ट्रातली जे कोलेकोई चाललेली आहे, अनेक लोक भुंकाय लागली आहेत. मी नाव घेऊन त्यांची आता एक दिवस चिरफाड करणारच आहे. त्या सगळ्यांना, ज्यांना ज्यांना काँग्रेसचा, महाविकास आघाडीचा, इंडिया आघाडीचा पुळका आलाय ना, त्या सगळ्या बदमाश लोकांना विचारा. अरे ज्या पक्षांचे कसले कणभर सुद्धा, इतभर सुद्धा ज्यांचे अस्तित्व नाहीत, अशा पक्षांना इंडिया आघाडीचे निमंत्रण येतात, सामावून घेतलं जातं. आज महाराष्ट्रामध्ये तुम्हाला आश्चर्य वाटेल, चला लिहून ठेवा, नोट करून ठेवा, काँग्रेस पक्षानं लातूर लोकसभेला कुणाला उमेदवारी दिली ते काँग्रेसच्या बदमाश पुढाऱ्यांना विचारा. आहे हिंमत? कुणाला उमेदवारी दिली लातूरमध्ये? जो लातूर अनुसूचित जातीसाठी राखीव मतदारसंघ आहे, जिथं 3.5 लाखापेक्षा बौद्ध मतदार आहे, 1.5 लाखापेक्षा जास्त मातंग मतदार आहे, त्या लातूरमध्ये या काँग्रेसच्या बदमाश पुढाऱ्यांनी उमेदवारी कुणाला दिली? डॉक्टर शिवाजी काळगे कोण आहे? महाराष्ट्रातले लोक विचारतात का कोण आहे शिवाजी काळगे? शिवाजी काळगेच्या जातीचं नाव आहे माला जंगम. माहिती आहे लोकांना? किती लोकांना माहिती आहे? मला माला जंगम समाजाबद्दल आदर आहे. माला जंगम समाज नाव तरी ऐकलं का आपण? ज्या मतदारसंघामध्ये 3-3, 4-4 लाख बौद्ध मतदार असतो, तिथं या बदमाश लोकांची काँग्रेस माला जंगम समाजाला उमेदवारी देतात. सोलापूरमध्ये तिथंही 3-3, 4-4 लाखापेक्षा बौद्ध मातंग अनुसूचित जातीचे आहेत, कारण काही अनुसूचित जातीच्या लोकांना फार फार पुळका असतो त्यांना. आमची आमची काँग्रेस म्हणतात बघा काही लोक. मग काँग्रेस तुमची आहे तर मग अनुसूचित जातीच्या मतदारसंघात ज्या समाजाचं एका दुसरं सुद्धा कुटुंब सापडणं मुश्किल आहे, काँग्रेसचे उमेदवार बघितलेत? इकडं रामटेकमध्ये ज्या महिलेचं जातीचं प्रमाणपत्र खोटं आहे, अशा खोट्या प्रमाणपत्र असलेल्या महिलेला काँग्रेस उभी करते. रामटेक लोकसभेमध्ये 7 लाख बौद्ध मतदार आहे. मी महाराष्ट्रातल्या बौद्धांना सुद्धा आव्हान करतोय, थोडी जरी शरम असेल तर आपल्याला हा प्रश्न आहे तो मी विचारा.
रामटेकमध्ये 7 लाख बौद्ध मतदार आहे. काँग्रेस पक्ष एका खोट्या अनुसूचित जातीच्या महिलेला रश्मी बर्वेला उमेदवारी देते आणि तिची उमेदवारी कोर्टातून तिचं जात प्रमाणपत्र खोटं आहे असं रद्द केलं जातं. फक्त अमरावती, ज्या अमरावतीमध्ये आनंदराज आंबेडकर साहेबांनी निवडणूक लढण्याची घोषणा केली होती बऱ्याच दिवसापूर्वी, फक्त तिथं एका बौद्ध उमेदवाराला उमेदवारी देऊन तिथला यांचा बदमाशपणा कदाचित महाराष्ट्रातल्या लोकांना लक्षात येईल की नाही मला माहिती नाही, पण ज्या अमरावतीमध्ये वंचित बहुजन आघाडीची किमान 1.5 लाख लोकांची अत्यंत ताकदीची सभा झाली, तिथं यांनी एका उमेदवाराला उतरवण्याचा प्रयत्न केला. मला या लोकांबद्दल एवढंच बोलायचं की ही लोकांना चालाकी कळत नाही. जे उड्या मारतायत, झेंडे घेऊन नाचतायत अनुसूचित जातीतली माणसं, आम्हाला एक तर यांच्यावर बोलण्याची इच्छा नव्हती, पण यांनी जे सुरू केलंय महाराष्ट्रामध्ये, एकतर आपल्या लोकांना माहिती नाही, त्यांना वाटतं बाळासाहेबांना 4 जागा ऑफर केल्या. त्या संजय राऊतला किंवा ते महाविकास आघाडीचे लोक, त्यांना जर लाज असेल ना साल्यांनो, जरा शरम असेल तर जरा खरं बोला ना. कोणत्या जागा ऑफर केल्या होत्या माहिती आहे का महाराष्ट्रातल्या लोकांना? कोणती जागा? उत्तर मुंबईची जागा आपल्या पक्षाला ऑफर केली. उत्तर मुंबई, ज्या उत्तर मुंबईमध्ये काँग्रेसची उर्मिला मातोंडकर मागच्या निवडणुकीमध्ये तोंडावर पडली, जवळपास 5 लाख मताच्या फरकानं पडली, अशी हमखास काँग्रेस कन्फर्म हारणारी जागा, ती जागा तुम्ही ऑफर केली संजय राऊत काँग्रेसवाल्यांनो. ज्या मतदारसंघात वंचित बहुजन आघाडीला फक्त 15,000 मतं 2019च्या लोकसभा निवडणुकीत पडली. आपल्या लोकांचं डोकं नाही चालणार, त्यांना वाटतं 4 जागा ऑफर केल्या. अरे कोणत्या जागा? जिथं वंचितला 3 लाख मतं पडली त्या सांगलीची जागा आपण मागितली तर आपल्याला दिली नाही. म्हणे नाही नाही नाही, सांगलीचा तुमचा उमेदवार पळून गेला, तुमच्या पक्षात नाही. अरे शिवसेनेच्या लोकांनो, तुमचे तर 13-13 खासदार पळून गेले ना. अरे राष्ट्रवादीच्या लोकांनो, तुमचे 40-40 50-50 आमदार पळून गेले ना, तरी सुद्धा तुम्ही तुमची एक जागा सोडायला तयार आहेत का? तुमचे 40-40 50-50 आमदार पळून गेले, खासदार पळून गेले, वंचितचा सांगलीचा उमेदवार पळून गेला म्हणून तुम्ही सांगता? तुमचं कोणतं राहिले, कोण राहिले तुमचं? 80% तुमचे पक्ष फुटलेत, तरी सुद्धा यांनी वंचितला ज्या जागा जिथं वंचितला 3 लाख मत आहे, 2 लाख मत आहे, 2.5 लाख मत आहे, अशी बुलढाणा, हिंगोली, नांदेड, परभणी, औरंगाबाद, हातकणंगले, ज्या आपल्या 2-2 लाखाच्या घरात मतं पडलेल्या जागा, औरंगाबाद जे मागच्या युतीमध्ये वंचित बहुजन आघाडी MIMच्या युतीत ती जिंकलेली जागा आहे वंचित बहुजन आघाडीने, अशी एकही जागा देण्यासाठी हे बदमाश तयार नव्हते. यांनी जी दुसरी जागा वंचित बहुजन आघाडीला ऑफर केली ती धुळ्याची जागा आहे, धुळे लोकसभा, जिथं वंचित बहुजन आघाडीच्या मागच्या निवडणुकीत फक्त 39,000 मतं आहेत.
वंचित बहुजन आघाडीची जिथं ताकद आहे, जिथं 3 लाख मतं आहे, 2 लाख मतं आहे, 2.5 लाख मतं आहेत, अशी एकही जागा या बदमाशांनी ऑफर केलेली नाही. हमखास पडणाऱ्या जागा ऑफर करायच्या. त्यामुळे आपल्यातल्या अनेक लोकांच्या डोक्यामध्ये हा भ्रमजाळ झालेला आहे. 2 जागा भेटत होत्या आणि 4 जागा भेटत होत्या, खोट्या गोष्टी आहेत. वंचित बहुजन आघाडीला 3 जागांची ऑफर होती, पण अकोला ही आपली परंपरागत जागा जर सोडली तर दुसऱ्या दोन्ही जागा या सपशेल 5-5 लाखाच्या फरकानं पडणाऱ्या जागा या बदमाश लोकांनी ऑफर केल्या होत्या. चालाकी करून एक सायकोलॉजिकल गेम उभा करायचा आणि या लोकांनी वंचित बहुजन आघाडीला बदनाम करण्याचं षडयंत्र आखलं. हे आपल्यातल्या अनेक लोकांना समजत नाही. आपल्या लोकांना एक जागा भेटली काय, 2 जागा भेटली काय, भिकारचोट भिकारी आहेत का? एक जागा आणि 2 जागा. ज्या वंचित बहुजन आघाडीला महाराष्ट्रात 42 लाख मतं आहेत, ज्या वंचित बहुजन आघाडीच्या महाराष्ट्रात लाखोच्या सभा सुरू आहेत, त्या वंचित बहुजन आघाडीला एक जागा घ्या आणि 2 जागा घ्या. अशा प्रकारे वंचित बहुजन आघाडीला बदनाम करण्याचं आणि आपल्याला कोणत्याही सन्मानजनक जागांची ऑफर झालेली नाही हे आपल्या महाराष्ट्रातल्या जनतेनं कृपा करून समजून घ्यावं. वंचित बहुजन आघाडी, बौद्ध लोक, मुस्लिम लोक तुम्हाला एक तिकीट द्यायला तयार नाही. काँग्रेस आणि शिवसेना ही राष्ट्रवादी एक कोणतं तिकीट आहे? तुम्ही फक्त त्यांना मतदार म्हणून पाहिजे. तुम्ही त्यांच्या जेवणातले फक्त जे कढीपत्ता असतो, जो बिर्याणी बनवताना वापरला जातो किंवा तेजपत्ता, तेवढीच अवकात ठेवलेली आहे आपली. एक मुसलमानाला उमेदवारी द्यायला तयार नाही, एक महाराष्ट्रातल्या बौद्ध आणि मातंगाला एक उमेदवारी द्यायला तयार नाही. वंचित बहुजन आघाडीने लातूरमध्ये महाराष्ट्रातल्या मातंग समाजाला उमेदवारी देऊन मातंग समाजाला सुद्धा हे सांगण्याचा प्रयत्न केलाय की तुमची कितीही संख्या असू द्या, कोणताही काँग्रेस असेल, भाजप असेल, तुम्हाला उमेदवारीच द्यायला तयार नाहीत. सगळे खोटे जातीचे प्रमाणपत्र काढून खासदार बनतायत हे कळत नाही का? रामटेकचा कृपाल तुमाने, अमरावतीची नवनीत राणा, नवनीत राणाची जात लबाना जात आहे जी पंजाबमधली आहे आणि तिच्याही जातीचं प्रमाणपत्र खोटं आहे. जो सोलापूरमध्ये भाजपानं खासदार बनवला तो कोणता महाराज, त्याच्याही जातीचं बेडा जंगम जातीचा होता तो महाराज. हे महाराष्ट्रातल्या एका तरी राजकारण्याला समजतं का? तर तुम्हाला तिकीट द्यायला समजण्याच्या लायक समजत नाहीत. काँग्रेसचे एक नेते होते नितीन राऊत, कॅबिनेट मंत्री. फक्त राहुल गांधीच्या पदयात्रेत राहुल गांधींना भेटण्यासाठी नितीन राऊत चालले, तर त्या नितीन राऊतला राहुल गांधीच्या सुरक्षा रक्षकांनी तुडवलं, डोळा फुटला, हातपायांना खरचटलं, ऍडमिट होते नितीन राऊत. राहुल गांधीला एक बौद्ध समाजाचा नेता भेटू शकत नाही, बेदम मारहाण केली जाते, ऍडमिट होते आता नितीन राऊत.
हे चंद्रकांत हांडोरे यांना सपशेल निवडणुकीत काँग्रेसच्या आमदारांनी पाडलं त्यांना आणि भाई जगतापांना निवडून दिलं. आता बिनविरोध झालं म्हणून चंद्रकांत हांडोरे जिंकले असतील, त्यांचं नशीब. जर आताही निवडणूक झाली असतं तर चंद्रकांत हांडोरे कधीच जिंकले नसते. आपल्या सगळ्या बौद्ध मुस्लिम लोकांना माझी विनंती आहे की यांना फक्त तुमचे मतं पाहिजे, यांना तुमचे नेते नाही पाहिजे. तुमच्या कोणत्याही माणसाला ते खासदार बनवायला तयार नाहीत. याची साधी जरी अक्कल आपल्या लोकांना आली या निवडणुकीमध्ये तर फार मोठं कमावलं अशी आपल्यावर वेळ आलेली आहे. अशी कोणतीही निवडणूक असणार नाही की ज्याच्यात भाजप उभी राहणार नाही. कोणती निवडणूक असणार आहे? 2029ची का 2034ची का 2039ची? कोणती निवडणूक असणार आहे जी निवडणूक भाजप लढणार नाही? भाजपला हरवायचं असेल तर आपण जरा नमतं घ्यावं. नमतं घ्यावं म्हणजे तुम्ही राजकारण बंद करा, ही या बदमाशांची इच्छा आहे. तुम्ही फार फार तर रामदास आठवले सारखी एखाद दुसरी जागा मागा, जिंदाबाद मुर्दाबाद करा, एवढीच यांची भूमिका आहे. यांच्या कुठल्याही भ्रमजाळामध्ये कृपा करून फसू नका. हे सगळे बदमाश राजकारणी आहेत. बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला स्पष्ट आदेश दिलेला आहे की स्वतःची तिसरी राजकीय शक्ती निर्माण करा. मला बोलायची इच्छा नाही, पण भारतीय जनता पार्टीला हरवण्यासाठी जो मजबूत विरोधक लागतो ते ईडी सीबीसीआयडीच्या दबावाखाली भ्रष्टाचारात अडकलेले हे चोर, हे दरोडेखोर, यांनी भ्रष्टाचार केलेले आहेत, यांनी चोऱ्या केलेल्या आहेत, यांचे आमदार, यांचे नातेवाईक, यांचे पुतणे, यांचे मुलं बाळं हे लोक पक्षात गेलेले आहेत. तुम्हाला पॉलिटिकल सेटलमेंट झालेल्या लोकांना कळत नाहीत का? ज्या एकनाथ शिंदेनं पूर्ण शिवसेना फोडली त्या एकनाथ शिंदेच्या श्रीकांत शिंदेच्या विरोधात कल्याणमध्ये कोण उमेदवार आहे? कोण उमेदवार दिली? कोणती दरेकर बाई? उद्धव ठाकरेच्या शिवसेनेला विचारा ना, तुम्हाला शरम वाटते का? एकनाथ शिंदेच्या पोराला जिंकवण्यासाठी तुम्ही असला डमी कॅन्डिडेट देता, फडतूस कॅन्डिडेट देता. तुमच्यात जिद्द पाहिजे ना. ज्या एकनाथ शिंदेनं आमची शिवसेना फोडली त्याच्या पोराला राजकारणातून उखडून फेकणार आम्ही, तर तुम्ही मजबूतीनं कल्याण लोकसभेत उतरायला पाहिजे. डमी कॅन्डिडेट देता. त्या रावेरमध्ये एकनाथ खडसेनं शरद पवार आणि तुमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची वाट लावून टाकली, कुजवून टाकलं तिकीट. जशी भाजपाची यांची सुनबाई मैदानात आली रक्षा खडसे, हा एकनाथ खडसे पळून गेला परत भाजपमध्ये. ही शरद पवारचा सेनापती एकनाथ खडसे. असे भरपूर आहेत, मध्ये पेरलेले पुरलेले त्यांचेच आहेत. यांच्या विनाकारण फडतूस प्रक्रियेमध्ये आपल्या लोकांनी अडकू नये. वंचित बहुजन आघाडी स्वबळावर निवडणूक लढण्याच्या तयारीनं उतरलेली आहे. अनेक ठिकाणी आपली माणसं ताकदीनं लढत आहेत. अनेक मतदारसंघातली समीकरणं आपल्या बाजूची आहेत. मी आपल्याला एवढीच विनंती करेल, आपल्याला याची कुठंतरी सर्वांना या गोष्टी समजल्या पाहिजे. छत्रपती शाहू महाराजांचा वंशज कोल्हापूरमध्ये निवडणुकीला मैदानात उतरतो, हे सगळे पक्ष त्यांना जिंकवण्यासाठी चंग चंग म्हणजे काय म्हणतात त्याला, एकदम पायघड्या आतरून त्यांच्यासाठी उभे राहतात. आणि खुद्द वंचित बहुजन आघाडीने त्यांना पाठिंबा दिला.
अरे, शाहू महाराजाचा वंश मैदानात येतो तर त्याला खासदार बनवण्यासाठी किती धडपड आणि बाबासाहेब आंबेडकरांचा वंश मैदानात येतो तर त्याला पाडण्यासाठी किती धडपड. याचा काही महाराष्ट्रातले लोक विचार करणार आहेत की नाही? शाहू महाराजाचाही वंश जिंकला पाहिजे, त्याबद्दल आपलं काही दुमत नाही, पण बाबासाहेब आंबेडकरांच्या वंशाला काही करून पाडायचंच इतका चंग बांधून ही लोक मैदानात उतरतात. आपल्या सगळ्यांना या गोष्टीचं कुठंतरी विचार करा, गांभीर्यानं विचार करा. आज महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये कोणताही नेता नेता नाही आहे. ह्या बुजगावण्यांच्या नादी लागू नका. कोण मंत्री असला काय, खासदार असला काय, आमदार असला काय, 18 नकेन खेटर राखे बुटं उचलायची लायकी आहे का यांची काँग्रेस बीजेपीमध्ये, सेनेमध्ये, राष्ट्रवादीमध्ये? नेता ज्याला म्हटलं जातं, ज्याच्या नेतृत्वाचा धाक असतो, ज्याची भीती असते, ज्याच्या शब्दाला, ज्याच्या वचनाला किंमत असते, असं आजच्या घडीला बाळासाहेब आंबेडकर सोडून कोणीही नेता नाही आहे. तुम्ही कोणाला काँग्रेसमध्ये नेता मानत असाल तर ते बुजगावणे आहेत, बुजगावणे. यांची अवकात नाही आहे वंचितांच्या, बहुजनांचे प्रश्न उभे करण्याची आणि सोडवण्याची. म्हणून महाराष्ट्राच्या जनतेला माझी विनंती आहे, बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वामध्ये एक मोठा लढा उभा झाला आहे. मला मान्य आहे की या लढ्यामध्ये कमतरता आहेत, मला मान्य आहे की या लढ्यामध्ये काही गोष्टी आपल्याला सगळ्यांना परिपूर्ण वाटत नसतील. मला मान्य आहे की या लढ्यामध्ये आपलं रणनीती, आपल्या आंदोलनाची प्रक्रिया कुठंतरी आपल्या सगळ्यांना 100% परिपूर्ण वाटतही नसेल. पण आज वंचित बहुजन आघाडी, बाळासाहेब आंबेडकर ही आपली तिसरी आणि स्वतंत्र राजकीय शक्ती उभं करण्याचा जे प्रयत्न करतायत, ह्या प्रयत्नाला आपण सगळ्यांनी समजून घेतलं पाहिजे आणि कोणत्याही चोरट्याच्या, भामट्याच्या नादी लागू नका. कुणी जरी निवडून आला तरी त्याला उचलून घेऊन जायला भाजप तयार आहे. जेव्हा वंचित बहुजन आघाडीनं त्यांना बॉन्डवर लिहून द्यायला सांगितलं की आम्ही निवडून आल्यास बीजेपी जाणार नाही, त्या बॉन्डवर सही करा म्हटलं तर ढुंगणाला शेपूट लावून पळून गेले हे सगळे पक्ष. कोणताही पक्ष लिहून देऊन वचन द्यायला तयार नव्हता. ही वंचित बहुजन आघाडीनं युती करताना अट घातली होती, ती काही चुकीची नव्हती. भाजपानं बहुमतातले काँग्रेसचे सरकार उद्ध्वस्त केलेले आहेत, अरुणाचल प्रदेशपासून, मध्य प्रदेशपासून गोव्यापर्यंत आणि महाराष्ट्रापासून ते आपल्या सगळ्या देशात भाजपा पूर्ण बहुमतातले सरकार उखडून फेकतं. भाजप जिंकलेले आमदार खासदार पळवून नेतं. त्यामुळं भाजपाला जरी कुणी हे चुकून हुकून जिंकले तर हे परत सगळे भाजपा पळवून नेईल याची खात्री नाही आहे. त्यामुळं कोणत्या भामट्याच्या आणि बदमाशांच्या नादी लागू नका. जेव्हा बाळासाहेब आंबेडकरांनी लिहून मागितलं तेव्हा कोणताही पक्ष लिहून द्यायला तयार नव्हता की होय, आम्ही भाजपासोबत कधीही जाणार नाही, हे आम्ही बॉन्डवर लिहून देतो. हे लिहून द्यायला कोणीही तयार नव्हतं, हे तुम्हाला मी ठामपणे सांगतो आहे. ठीक आहे, राजकारणामध्ये काही गोष्टी कमी जास्त होत असतील. आपलं राजकारण वंचितांचं आहे, आपल्याजवळ सत्ता नाही आहे, पैसा नाही आहे, प्रसिद्धी नाही आहे.
त्यामुळे आपल्या राजकारणात जरूर काहीतरी कमतरता असेल, आपल्या राजकारणात अडचणी असतील, पण यांच्या साट्या लोट्याच्या राजकारणापासून सावध व्हा, सावध व्हा आणि वंचित बहुजन आघाडीला महाराष्ट्रामध्ये ताकद द्या. बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाला, स्वतंत्र आंबेडकरी राजकारणाला शक्ती द्या, एवढी आपल्या सगळ्यांना मी विनंती करेल. बिलकुल कोणत्याही गोदी मीडियाच्या प्रचारात फसू नका. टीव्हीवर बातमी आली, टीव्हीवर हे दाखवलं, पेपरामध्ये हे छापलं, नालायक साले. अरे गोदी मीडिया म्हणता, मग कशाला त्या मीडियावर तुम्ही भरोसा ठेवता? स्वतःच म्हणायचं का पूर्ण मीडिया मोदीचा आहे? मग मोदीच्या मीडियामध्ये वंचित बहुजन आघाडीबद्दल, मोदीच्या मीडियामध्ये वंचित बहुजन आघाडीबद्दल एवढा जोरदार अपप्रचार चालतो, तो बरा तुम्हाला खरा वाटतो? ही मीडिया जेव्हा वंचितच्या विरोधामध्ये इतक्या जोरदार मोर्चे बांधणी करतोय, कायम आपल्या विरोधामध्ये मांडणी आणि बांधणी आणि त्याची सगळी भूमिका मांडतोय, तर त्या नालायक गोदी मीडियाला तुम्ही बरोबर त्यावेळेला खरं मानता आणि बाकी वेळेला काँग्रेसवर टीका करताना मीडिया आला तर आपल्याला वाटतं नाही नाही हा गोदी मीडिया आहे. असला दुटप्पीपणा आपण बंद करा. ज्यांना एक जागा, दोन जागा आणि पैशाच्या पलीकडं, स्वतःच्या पद आणि प्रतिष्ठेच्या पलीकडं ज्यांचं राजकारण नाही आहे, असल्या बदमाश लोकांपासून सावध व्हा, एवढीच आपल्या सगळ्यांना विनंती करतो. आणि पूर्ण महाराष्ट्रात वंचित बहुजन आघाडी ताकदीनं निवडणूक लढत आहे. आपण सर्वजण वंचित बहुजन आघाडीला मदत करा, जोरदार प्रचार करा. जे जे कोणी बाळासाहेबांच्या विरोधात बोलताय त्या एकेकाला त्यांचे सगळ्यांची मी बघणारच आहे. आम्हाला पण त्या सगळ्या गोष्टीची चीड येते, पण आम्हाला हे जे काही चित्र आहे ह्या चित्रावर आम्हाला बोलण्याची इच्छा नव्हते, पण या भाजपाला हरवण्यासाठी बाळासाहेब आंबेडकर ठाम आहेत, उभे आहेत, खूप सारे प्रयत्न करतायत. 7-7 जागा सोडण्याचाही आपण प्रस्ताव दिला, पण अजूनपर्यंत त्यांनी तो आपला प्रस्ताव मान्य केलेला नाही की ठीक आहे आम्ही 7 जागा सोडतोय तर तुम्ही तुमच्यासाठी पण आम्ही प्रयत्न करू. कुठलीही त्यांची प्रक्रिया नाही. द्यायचं तर द्या, घ्यायचं तर घ्या, बघा. यांना एवढा अहंकार आहे, साधं विरोधी पक्षाच्या बाकावर बसण्याची तुमची लायकी राहिलेली नाही, तरी सुद्धा तुमचा जो अहंकार आहे तो अहंकार तुम्हाला तुमची जागा दाखवेल. अरे साध्या राज ठाकरे सारख्या नेत्याला, छोटे छोटे नेते आहेत महादेव जानकर सारखे, राज ठाकरे सारखे, ह्या नेत्यांना अमित शहा, नरेंद्र मोदी चर्चेला घेऊन बसतात, दिसतं का तुम्हाला? छोटे छोटे पक्ष आहेत, जनसुराज्य आहे, प्रहार आहे, कुठला आठवलेचा गट आहे, कवाडेचा गट आहे, बसतात ते घेऊन छोट्या छोट्या पक्षांना. कुठं तमिळ मल्याळम काँग्रेस आहे, खूप छोटे छोटे पक्ष आहेत त्यांच्या 38. आजपर्यंत एकदाही मल्लिकार्जुन खरगे, राहुल गांधी हे बाळासाहेब आंबेडकरांना चर्चेला घेऊन बसले नाहीत, निमंत्रण दिलं नाही ना आपलं निमंत्रण घेतलेलं नाही. ती काय ती पदयात्रा की भारत न्याय जोडो यात्रा की काय ती यात्रा आली, ती यात्रा वेगळी. जी राजकीय चर्चेसाठी जे बोलावणं असतं ते ह्या मुख्य नेत्यांनी, एवढा मोठे मोठे झाले काय राहुल गांधी, मल्लिकार्जुन खरगे, इतके मोठे आहेत तुम्ही? लहान लहान लोकांना ते मोदी आणि अमित शहा छोट्या छोट्या पक्षांच्या नेत्यांना भेटतात, बोलतात. त्यांचेही 38 पक्ष आहेत, त्या 38 मधले 26 पक्ष असलेच आहेत, काही त्यांचं नाव नाही, गाव नाही, अस्तित्व नाही, पण बसतात ते त्यांच्यासोबत.
आणि हे एवढे मोठे झाले का तुम्ही की तुमच्याजवळ प्रकाश आंबेडकरांसोबत चर्चा करायला वेळ नाही? दोनदा दोनदा पत्र लिहून तुमच्याकडे वेळ नाही? त्यामुळं आपल्या सर्वांना विनंती आहे की या बदमाश लोकांपासून कृपा करून सावध राहा. जिथं जिथं वंचित बहुजन आघाडी उभी आहे, ताकदीनं आपण सगळ्यांनी सहकार्य करा. बाकी यांचे सगळ्यांचे साटे लोटे काय आहेत ते मी आपल्याला वेळोवेळी सांगण्याचा प्रयत्न करेल. बिलकुल मला या बदमाशांची पर्वा नाही आहे आणि मला घेणंही देणं यांचं, यांच्या आपल्या पिढ्यानं पिढ्या गेलेल्या, त्यांनी बाबासाहेबाला हरवलं, भैयासाहेबाला हरवलं, बाळासाहेब आंबेडकरांना चारदा चारदा हरवलं आणि आताही बाळासाहेब आंबेडकरांना हरवण्यासाठी दंड ठोकतून मैदानात आहे काँग्रेस पार्टी. शरम वाटते का आपल्या लोकांना? ज्यांनी अख्खं बाबासाहेब आंबेडकरांचं खानदान हरवलं त्यांच्यावर आमचा विश्वास आहे. ज्या शिवसेनेनं 30 वर्ष भाजपा बोकांडी कुणी घेतली, ही महाराष्ट्रातली भाजपा उद्धव ठाकरे आणि बाळासाहेब ठाकरेंनी वाढवलेली आहे. आम्हाला बोलायला लावू नका. तुम्ही उभी केली आहे बीजेपी, आम्ही केली आहे का? हे शरद पवार, तुमचा पुतण्या, तुमचा अजित पवार जाऊन बसलाय, तुमची अख्खी पार्टी जाऊन बसली बीजेपीच्या मांडीवर. त्यामुळे आपल्याला माझी विनंती आहे की कृपा करून या लोकांना मला बोलायची इच्छा नव्हती, जे भाजप विरोधी भूमिका असेल त्याचं आम्ही स्वागत करू, पण तुमचा जो राजकीय बदमाशपणा आहे ना तो आम्ही बिलकुल चालू देणार नाहीत. असल्या चोरट्या भामट्यांवर विश्वास ठेवू नका, एवढीच आपल्या सगळ्यांना विनंती आहे. बाळासाहेब आंबेडकर त्यांच्या परीनं, त्यांच्या कुवतीप्रमाणे पक्षाची जेवढी आपली ताकद आहे त्या ताकदीनं आपण लढतो आहोत. आपण सगळ्यांना विनंती आहे की आपण सर्वांनी वंचित बहुजन आघाडीच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहा, एवढीच आपल्याला विनंती करतो. जय भीम, जय शिवराय, खुदा हाफिज.